जय श्रीराम. आपण अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावर श्री व्यंकटेश वेदोनारायण प्रतिष्ठानच्या वतीने नक्षत्राची माहिती देण्यास सुरुवात केली आहे. त्याप्रमाणे आज आर्द्रा नावाचे नक्षत्र आहे. या नक्षत्राचे आराध्य वृक्ष हे कृष्णागरू वृक्ष आहे. तर या नक्षत्राची देवता शंकर आहे. या नक्षत्राचा स्वामी हा राहू आहे. तर हे जी नक्षत्र आहे हे विशेष करून मिथुन रास ज्यांची आहे त्यांना त्यांचं हे जन्मनक्षत्र असतं. अशा प्रकारे या आर्द्रा नक्षत्रावर जन्म झालेल्या व्यक्तींनी आज दिवसभरामध्ये कृष्णागरू या वृक्षाची पूजा करावी. त्याचबरोबर शंकराचे नामस्मरण करावे. ज्या कोणाला हे आराध्य वृक्ष उपलब्ध होणार नाही त्यांनी आपल्या जवळच्या कोणत्याही नर्सरीमध्ये जाऊन हे वृक्ष उपलब्ध करून घ्यावे. शक्य झालं ते वृक्ष आपल्या घराजवळ किंवा आपल्या घरात लावण्यासारखं असलं तर ते वृक्ष आपल्या घरामध्ये त्याची लागवड करावी, त्याचं संवर्धन करावं आणि त्याची नित्यनियमाने पूजा करावी. असेच किंवा एखाद्या ठिकाणी कुठे नक्षत्र उद्यान आपल्या पाहण्याचं असेल तर त्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी या वृक्षाचं पूजन करावं. धन्यवाद. जय श्रीराम.